तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या मनाला तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या मनाला तुझ्या मोठ्या मनाला बसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला बसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला सांभाळ तू केला अबोलानी अनाथांचे माय बाप हो ना अबलानी अनाथांचे माय बाप हो ना माय बाप हो यशवंत बाळाला दत्तक घेतला दत्तक घेतला यशवंत बाळाला दत्तक घेतला

My name is Dhruva today I am going to speak a few words about Savitri Bhai Phule. Savitri Bhai Phule was India's first female teacher, social reformer of India. She was born on 3rd January 1831 in Satara district of Maharashtra. Savitri Bhai was married to Yatira Phule.

She was born on third January, eighteen thirty one. Sadriva Fule married to Jotira Fule, age of nine. Sadriva Fule was dead on eighteen ninety seven. टू द प्लेट थैंक यू जय हिंद गुड मॉर्निंग एवरीवन माय नेम इज रिची टुडे आई एम गोइंग टू टुडे आई एम टेलिंग यू अबाउट माय कोलेस मी साइड वाई फुले आज द फर्स्ट टीचर ऑफ इंडिया शी ऑर्ड ऑन 3 जनवरी 1831 एट Naiavin Satara of Maharashtra. She she, was, she started the first girls' school in on in on 3 January 1848. She she observed many bad practices like child. यू तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या माहिती सांगणार आहे सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव इथे झाला वयाचे नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना शिकवले सावित्रीबाई फुले यांनी सर्व महिलांना शिक्षित केले त्यांना <coughs> सर्वजण ज्ञान व क्रांती ज्योती म्हणून ओळखतात शिक्षण व मानवतेची सेवा करण्यात त्यांनी आपले जीवन अर्पण केले धन्यवाद जय हिंद क्लॅप लावली खर्च पवन नेक्स्ट स्टुडंट इज आदिल्या फ्रॉम फर्स्ट सी बी एस सी क्लास My dear old friends. Very good morning to all of you. I am Adalia Udenares. I am studying in first A1 class. Today I am speak today. I am going to speak about Savitri bai Fule. Savitri bai was one of the first female teachers in India. She was one poet po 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 too. She she was from maharashtra. She, she promoted women's education in india. her husband's name was jodi bafule. they started first school for girls in pune. she caught plague and she died. i'm stopping my words. thank you, jai hind. Good morning, everyone. Hospital <coughs> teachers and my friends. My name is Vedant Kole. This... <coughs> Savitri Phule was first female teachers of India. She was. She was first. हा Clap गौरव जगती अमर आहे सावित्री अमर सावित्री अध्यक्ष महोदय पुरुजन, गुरुजन, वर्ग आणि इथे जमलेले माझे छोट्या मोठा बाल मित्रानो आज मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी काही दो शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माहिती धम विनंती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिली महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा ना जिल्ह्यातील नायगाव यादी झाला

वर्षी सावित्रीबाई सा महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला विवाहानंतर ज्योतिबा शिकवले सावित्री बुधवार पेठेत मुलींसाठी शाळा काढली तीन जानेवारी हा सावित्रीबाईबाईंचा सा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो

She is the first female teacher of India, With Jyotirao Phule. She started the first school for girls in Pune. While starting the school, she troubled by people. Many people threw stones and cow dung. But she continued her work. She played an important role for. वुमेन्स एज्युकेशन टुडे वुमेन आर डॉक्टर यू जय हिंद किती भोगले किती सोसले तरी हे तिने शिकवले श्री शिक्ष शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेखींनी गिरवले अध्यक्ष माशे पूज्य गुरुजन वर्ग व माझे सर्व मित्रांनो आज मी आपणासमोर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले माझे मनोगत व्यक्त करीत आहे सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वड वर, वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते धन्यवाद माझं नाव स्वरा आहे आज मी तुम्हाला सावित्रीबाई बद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे ती तुम्ही शांतपणे ऐकावा अशी माझी नम्र विनंती आहे सावित्रीबाई फुले यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले आहे त्यांनी पहिली मुलीची शाळा पुण्यात उघडली त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी देवसे पाटील आहे धन्यवाद टीचर्स अँड आय माय डिअर माय नेम माय नेम today i'm going to speak on savitri bai phule savitri bai phule was the first female teacher she was uh, born on 3rd january 1831 she uh, savitri bai phule married to Jyotira phule savitri bai phule and Jyotira phule started the first first school in a uh, in uh, pune thank you का माझ्या मैत्री मैत्रिणींनो आज मी, मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे ती तुम्ही शांतचित्तेत ऐकावी ही माझी नम्र विनंती सावित्रीबाई फुले यांचं पूर्ण नाव सावित्रीबाई फुले असे होते सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकोणतीस साली झाला होता अठराशे एकतीस झाला होता थँक्यू क्लास वन टू थ्री वन टू थ्री Very nice. Now, next students are from 3rd standard. The first is... My name is Pranjana. I am here to speak few lines about Savitra. Savitri Bhai Phule. She was an Indian social reformer an educationalist and also poet from Maharashtra. She was born on 3rd January 1831 in Nayaga in Satara of Maharashtra. She opponent many bad practices like child married Sati and Keshopan. She was married with Jyoti. Rao She was dead on 10th March, 1897. Thank you. Hello everyone, respectable Sipasa teachers and all my dear friends. Today we are going to tell you about how Savitri Phule was born on 3rd January 1831 at the village of Nagar in Satara district. At the tender age of nine, she was married to Mahatma Jajira who taught her to read and write. She was first female teacher, who inspired young girls of her time to pursue education. She was remembered as an important of education uh, important pioneer of education for girls and women in india she was died on विषयी मी पाच किंवा सहा बोलणार आहे का अशी माझी नम्र विनंती सावित्रीबाई फुले या देशाच्या पहिला शिक्षिका त्यांचा जन्म जानेवारी एकतीस सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते त्यांच्या वडील त्यांचे नाव खंडोजी नवसे पाटील होते त्यांचे त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले होते तेंच... सावित्रीबाई फुले यांचे कोटी कोटी आभार धन्यवाद जिने उघडले दार शिक्षणाच्या स्वर्गातले जिने उघडले दार ती सावित्री या जगाशी शिलेदार ती सावित्री या जगाशी शिलेदार आदरणीय गुरुजन वर्ग माझ्या मित्रमैत्रिणींनो सर्वांना माझा नमस्कार आज मी आपल्या समोर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला त्यांचा जन्म तीन जानेवारी इसवी सन अठराशे एकतीस रोजी झाला त्यांच्या वडिलांचे नाव नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते त्यांच्या पतीचे नाव ज्योतिराव फुले होते एवढे बोलून मी माझे भाषण संपतो जय हिंद जय म्हणून फॉर ऑल So once again clap loudly for the all participants